माझे नाव रामकृष्ण पुंडलिक कोटे, राहणार भुसे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट बासष्ट छप्पन्न. मी Coromandal या कंपनीच्या पेस्टिसाईडचे प्रचंड आणि फँडॉल हे औषध दोन्ही एकत्र करून तीन दिवस झाले त्यापूर्वी फवारले होते. जाड आळी, बारीक आळी, पांढरी माशी, तुडतुडे आणि फ्लावर लावल्यापासून तर चालू व्हायच्या स्थितीपर्यंत हा पहिलाच हात मारू राहिलो मी, पण मला याच्यावाला एकशे एक टक्का रिझल्ट आलेला आहे. तर त्याबद्दल तुम्ही बघू शकता का ही जी आहे ही लष्कर आळी, त्याच्यात कुठल्याही प्रकारची आळी का कुठल्याही प्रकारचं काही जे खाली नव्हतं त्याचं पण खाली झालेलं आहे. त्याच्यात शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. कुठलाही काही हे नाही आहे. शेतकऱ्यांचं जर काही कन्फर्म असेल तर माझं मत असं आहे, दहा हात मारण्यापेक्षा हा एकच हात जर मारला, दहा वेळेस पंप पाठीशी घेण्यापेक्षा एकदाच पंप पाठीशी घ्यावा आणि आपली इच्छा पूर्ण करावा. बस, धन्यवाद.